नमस्कार, आज आपण आहोत मदनसुरी जिल्हा परिषद गटात. आज आपल्यासोबत आहेत महायुतीतील उमेदवार शरयू संभाजी माने. त्यांच्याशी आपण जाणून घेणार आहोत की या निवडणुकीत त्यांचे काय विजन्स आहेत आणि त्यांच्याबद्दल. ताई नमस्कार.
नमस्कार.
आज आपण जिल्हा परिषद गटातून, मदनसुरी गटातून उमेदवारी आपणाला पक्षाने दिलेली आहे, तर आपण त्या उमेदवारी मिळाल्याबद्दल तुमचं काय म्हणणं आहे?
पहिल्यांदा मी आभार मानते की आम्हाला उमेदवारी दिली आणि बाबांचं काम, माझे सासरे बाबा शिवाजीराव माने साहेब यांचं काम पाहूनच त्यांनी उमेदवारी दिली आहे, तर त्याच्यामुळे मी त्यांचे धन्यवाद मानते.
आपण या मतदारसंघातील विकास कामाबद्दल थोडंसं माहिती द्या आणि या येणाऱ्या निवडणुकीत तुम्ही निवडून आल्यानंतर काय कामे करणार?
आम्ही आत्तापर्यंतचे जे काम होतं ते बाबांचं खूप मोठ्या प्रमाणात काम आहे. त्यांनी खूप वर्ष राजकारणात घालवलेली आहेत आणि समाजाशी खूप त्यांचं नातं जवळचं आहे. त्यांनी कधीच राजकारण केलंच नाहीये, समाजकारणाला जास्त प्रथमता दिलेली आहे. तर इथून पुढे सुद्धा मी तुम्हाला विश्वास देते की इथून सुद्धा आम्ही समाजातील तळागाळापर्यंत पोहोचून समाजातील जे सर्व घटक असतील, कामगार, महिला, शेतकरी वर्ग असेल, विद्यार्थी असतील, बालक असतील, सगळ्यापर्यंत आम्ही पोहोचून तळागाळापर्यंत जे पण जिल्हा परिषदेचे आपले योजना असतील त्या योजना ग्रामपंचायतीत मार्फत, पंचायतीमार्फत आम्ही त्या सर्व लोकांपर्यंत पोहोचवण्याचा प्रामाणिकपणे प्रयत्न करू.
या मतदारसंघातील मतदारांना तुमचे काय आव्हान असेल?
माझं एवढंच आव्हान आहे सर्व मतदार वर्गांना की इतकी दिवस केलेली आमदार साहेबांची कामं किंवा माझे बाबा शिवाजीराव माने साहेब यांची कामं, यांच्या कामाकडे पाहून तुम्ही आम्हाला या 5 तारखेच्या निवडणुकीमध्ये आपला आशीर्वाद आम्हाला मतदान स्वरूपामध्ये देऊन आमच्यापर्यंत पोहोचवून आम्हाला बहुमताने विजयी कराल, एवढीच मी विनंती करते.
धन्यवाद.